नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव ashwinlohate. आज आपण हळदीच्या प्लॉटवर आलेलो आहेत आणि मुख्य करून आज आपण हळदीचं झाड उपटून या ठिकाणी हे दाखवायचा प्रयत्न करणार आहे की सध्या जी आपली हळद कंदाची जी वाढ आहे ही कशा पद्धतीने आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कंदाची जी साईज आहे ही बऱ्यापैकी डेव्हलप होणं चालू आहे. याच्यासोबत जे दुसरे जे मनेसारखे जे दिसत आहे या ठिकाणी जे फिंगर्स म्हणतो आपण हे चांगल्या पद्धतीने विकसित होणं चालू आहे आणि याची जी वाढ आहे हे सध्या खताचा अपटेक थांबल्यामुळं ही वाढ थांबू शकते. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 13-40-13 हे विद्राव्य खत 5 किलो आणि यासोबत आपल्याला जिप्जू SP हे जे 0.186% जे जिब्रेलिक ॲसिड आहे हे आपल्याला एकरी 100 ग्राम प्रति आठवडा या पद्धतीने घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळा या कॉम्बिनेशनचा वापर करायचा आहे, जेणेकरून काय होईल, हे जिब्रेलिक ॲसिड दिल्याच्या नंतर आपल्या जे शेंगा आहेत ह्या चांगल्या लांबण्यासाठी आपल्याला या ठिकाणी चांगली मदत होणार आहे. कारण येणाऱ्या काळात आपण काय करणार आहे का 05234 किंवा 0050 हे विद्राव्य खत आपण देणार आहे की शेंगाची साईज वाढली पाहिजे म्हणून. पण सध्या शेंगा लांबल्या पाहिजे, आयडियल साईजला आल्या पाहिजे. आयडियल साईजला आल्याच्या नंतरच आपण साईज वाढवण्यासाठी उपाययोजना करत असतो. तर नक्की मित्रांनो हा प्रयोग आपल्या शेतामध्ये तुम्ही करा. धन्यवाद.